दिनांक 25/6/24 रोजी फिर्यादी नामे राकेश राम नारायण पाल यांनी आमच्याकडे एक रिक्षा चोरी गेल्याबाबत एक फिर्याद दाखल केली होती. सदर रिक्षा चोरी आणि घटना घडल्यामुळे आम्ही पथकाला सूचना देऊन पथक हद्दीत रस्त करतच असतो, त्यांना वारंवार सूचना. दरम्यानच्या काळामध्ये गुप्त बातमीदारांनी आमचे पोलीस पथकाचे PSI Shelke यांना एक इन्फॉर्मेशन दिली की सदर एक रिक्षा चोरटा आपल्या परिसरात येत असून आपण त्याला ताब्यात घ्यावा, अशी त्यांना माहिती दिली. त्या आधारे दीपक शेळके, PSI Deepak Shelke यांनी सदर आरोपीला दिघा इथे ताब्यात घेतले. त्याकडे इन्क्वायरी केली. त्यांच्यावर चौकशी केल्यानंतर पोलिसांना आणून त्याच्यावर खात्रीशीर चौकशी केल्यानंतर असं निष्पन्न झालं की आमच्याकडे जो 25 तारखेला जो गुन्हा दाखल त्यातली रिक्षा त्यांनी चोरलेलीच होती. त्याप्रमाणेच त्यांनी FMC police Thane येथे एक रिक्षा चोरली होती. त्याचप्रमाणे रबाळे पोलीस ठाणे तसेच कळवा पोलीस ठाणे येथील एक रिक्षा चोरली होती. असे 4 गुन्हे त्याच्याहून ओपन झालेले आहेत. 4 ठिकाणचा मुद्देमाल आम्ही ती 4 रिक्षा रिकव्हर केलेल्या आहेत.
एकंदरीत हा रिक्षा घेऊन काय कोणाला विकायचा किंवा त्याचे काय पार्ट विकायचा आणि नंतर त्या रिक्षाची विल्हेवाट लावायचा असं काही निष्पन्न झालं का?
अजून तर असं काही निष्पन्न झालेलं नाही, परंतु रिक्षा कोणाला वापरायला देत होते एवढपर्यंत माहिती आहे. त्याच्या पुढे अजून तपास चालू आहे.